मी तुमचा लाडका अवनीश पुन्हा एकदा आला आहे व्लॉगमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत श्रीकृष्णासाठी काय बनवणार आहोत?
पाळणा.
पाळणं. हां, जन्माष्टमीसाठी. तर इथं आपल्याकडं सगळं आहे हे.
ते काय ते घ्यायचंच नाहीये.
हा का?
हा, बरं, काय पण नको ना दाखवू.
सॉरी.
श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, चला गोकुळाष्टमी आहे, जन्माष्टमी आहे. जन्माष्टमीसाठी आपल्याला पाळणा बनवायचा आहे, तर त्यासाठी एक छोटासा ज्वेलरीचा बॉक्स घेतलेला आहे जो की आपल्या घरातलाच आहे आणि त्याला दोन्ही साईडला दोन होल मारून घेतलेले आहे. कशासाठी? तर त्याच्यातून आपल्याला तार टाकायची आहे आणि त्याला व्हाईट एक पेपर घेतलेला आहे आणि व्हाईट पेपरने कवर करून घेतलेला आहे बघा संपूर्ण. आता चिकटपट्टी लावून चिटकून घेणार आहे आणि हा जो पाळणा आहे तो बनवतोय अमय आणि मी करते आहे व्हॉइस ओव्हर. आता तो बनवतोय ते पहा आणि मी बोलतीये ते ऐका. असा हा आजचा व्हिडिओ आहे मैत्रिणींनो. ही तार घेतलेली आहे बघा, पातळवाली तार आहे, बाइंडिंग वायर म्हणतात त्याला, तशीवाली ही तार आहे आणि पातळच तार घ्या जेणेकरून तुम्हाला हवी तशी ती फोल्ड करता येईल, ती खालून जाईल वरती येईल, वरती पण तुम्हाला व्यवस्थित पद्धतशीर अशी फोल्ड करता येईल. हे बघा अशा पद्धतीने खालनं घेतलेले आहे पूर्ण, वरती घेऊन पूर्ण फोल्ड केलेले आहे. मस्त असा हा आपल्या स्टँड झालेला आहे पाळण्याचा, पाळण्याचं हे स्टँड झालेलं आहे आणि ह्याला आहे ना मस्त व्यवस्थित तो करून घेतोय, आकार देऊन घेतोय. अशा पद्धतीने तुम्ही पण बनवू शकता घरच्या घरी. जे घरातलं सामान आहे एकही रुपयाचं बाहेरून न विकत आणता घरच्या सामानापासून मस्त असा हा पाळणा बाळकृष्णासाठी किंवा आपल्याला कुठल्याही दुसऱ्या मुलांच्या शाळेत फंक्शन असेल तर त्याच्यासाठी सुद्धा कामात येईल. आता ह्याच्या मनात काय आलं काय माहिती, ह्याने काय केलं बघा, हा व्हाईट पेपर जो लावला होता मस्त फेविकॉल वगैरे लावून तो काढून टाकला. त्याच्या डोक्यात दुसरी काहीतरी आयडिया आली त्यामुळं. आणि आता काय करतोय, वरती जे आहे जो छोटासा पाळणा करायचा आहे आपल्याला तर त्याचं माप घेतोय, तर बाळकृष्णाला ठेवून अगदी त्याच्या मापामध्ये तो तो वरचा जो पाळणा आहे तो बनवतोय. आता मुलांची कामं बघा ही अशीच पद्धतशीर असतात मैत्रिणींनो, व्यवस्थित परफेक्ट पट्टी पेन्सिल माप वगैरे घेऊन. आपलं कसं असतं जसं होईल तसं गडबड गोंधळ आपल्या मागे कामं, त्या कामामध्ये जसं चला ॲडजस्ट होते तसं करायचं, पटापट पटापट करायचं आणि मोकळं व्हायचं. पण मुलांचं तसं नसतं, त्यांना पद्धतशीरच आवडतं आणि चांगलीच गोष्ट आहे ती. परफेक्शन हे हवंयच प्रत्येक गोष्टीमध्ये, प्रत्येक कामामध्ये जेवढं परफेक्शन असेल तेवढं ते छानच वाटतं, त्यामुळं चांगलीच गोष्ट आहे. आता त्याने माप घेतलेला आहे आणि त्या मापामध्ये तो चौकोन कापून घेतलेला आहे आणि त्या चौकोनाला आपल्याला असं बॉक्स टाईप करायचं आहे, तर त्याच्यासाठी सुद्धा त्याने छोटंसं पुन्हा एकदा माप घेतलं आणि अगदी अगदी पातळवाली अशी पट्टी कापून घेतलेली आहे. आता ती लावून बघतोय बरोबर बसेल की नाही बसेल आणि त्याच मापाच्या बरोबर आणखीन तीन करायच्यात, जेणेकरून हा जो आहे आपला बॉक्स टाईप बनणार आहे चौकोनी असं. आता हल्लीची मुलं खूप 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 हुशार आहेत मैत्रिणींनो, आपल्यासारखं नाही. आपल्याला खरंच एवढं समजत नव्हतं, एवढं कळत नव्हतं लहान असताना, पण आत्ताच्या मुलांना आपल्यापेक्षा जास्त कळतंय. ती आपल्याला चार गोष्टी शिकवतात, असं नाही गं असं असतं, असं करायचं असतं किंवा हे असं असतं, हे तसं असतं. पण चांगली गोष्ट आहे, आपल्यालाही त्यांच्याकडून काहीतरी शिकायला मिळतंय आणि आपणही त्यांना भरपूर काही शिकवतच असतो. आणि कसं आहे, आता जमानाच एवढा म्हणजे पुढचा निघाला आहे सगळं, तर त्याच्यामुळं मुलंही आपली हुशार जमान्याबरोबर झालेली आहेत, त्यामुळं मग चालायचंच, हो की नाही. चला व्यवस्थित आता चारही त्याने पट्ट्या काढून घेतल्या, म्हणजे कापून घेतोय आणि मग त्या लावून घेणार आहे, फेविकॉलने चिटकून घेणार आहे. बघा एकदम चौकोनी बॉक्स तयार करून घेणार आहे. आणि खरंच लहानपणीचे दिवस वेगळेच असतात, एकदम मस्त असे लहानपण ते लहानपण, लहानपण देगा देवा अगोदरच असं म्हणलेलं आहे. आणि बालपण कधीच पुन्हा परत येत नाही, त्यामुळे असं वाटतं ना आपली मुलं लहान आहेत ना तर लहानच राहू देत देवा, मोठी नको व्हायला, जेणेकरून मोठी झाल्यावर ह्या जगाच्या सगळ्या ह्याच्यामध्ये पडावं लागतं, म्हणजे प्रत्येक गोष्टीला फेस करावं लागतं. मोठं झाल्यावरती जिम्मेदारी पडते, जबाबदारी असते, प्रत्येक गोष्टीचं म्हणजे जाणीव पूर्वकच वागावं लागतं किंवा जाणीव ठेवूनच प्रत्येक गोष्ट करावी लागते. लहानपणी तसं नसतं ना, उठा मस्तपैकी आवरा, शाळेत जावा, शाळेतनं आलं की जेवण करा, थोडासा आराम करा, खेळून या मस्तपैकी. आत्ताची मुलं तरी खेळत नाही आहेत, पण आपण आपल्या लहानपणी खूप खेळत होतो आणि खेळही खूप होते. आता मोबाईल, टी व्ही, लॅपटॉप ही अशी मुलं करत बसतात, त्यामुळं आत्ताच्या हल्लीच्या मुलांना खेळ हा प्रकार जास्त माहिती नाही आहे. आणि निवांत अभ्यास करा आणि झोपा, असं लहान मुलांचं आयुष्य खूप छान असतं. त्यामुळं कधी कधी असं वाटतं आपली मुलं लहान आहेत, देवा लहानच राहू देत, मोठी नको व्हायला, पण ती होणारच आहेत, हो की नाही, होणारच आहेत. चला आणि मग बघा व्यवस्थित असं फेविकॉल लावून चिटकून घेतलेलं आहे. आणि आहे ना बरोबर मुलं व्यवस्थित करतात आणि आहे ना मला पण त्यांच्याकडनं बरंच काही शिकायला मिळतं, म्हणून मग छानही वाटतं. आणि बघा आता सणासुदीचे दिवस चालू झालेले आहेत, इतके पटपट पटपट जातात ना हे सणांचे दिवस. रक्षाबंधन झालं, आता गोकुळाष्टमी, दहीहंडी झाली की आले आपले गणपती बाप्पा, गणपती बाप्पाच्या नंतर नवरात्र, दसरा, दिवाळी. सणांचे दिवस मात्र खूप फास्ट जातात आणि खूप छानही वाटतं. त्या दिवसांमध्ये अगदी उत्साह असतो, आनंद असतो, वेगळाच एक छान वाटतं आणि म्हणजे त्या दिवसांमध्ये खूप भारीच वाटतं आपल्याला. आणि बघा ते लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर तो पांढरा कागद काढला, ते न्यूजपेपर लावलं. न्यूजपेपर लावल्याच्या नंतर तुम्हाला सांगते न्यूजपेपरला कलर दिला, तो कलरही आवडला नाही. आणि बघा छोटा बॉक्स असा वरती आणि खालती हा मोठा बॉक्स केलेला आहे. तो न्यूजपेपरवरती कलर लावला, तोही नाही आवडला. मग आता काय करायचं? मग मी म्हटलं आता आपल्याकडे हा कागद आहे, गिफ्टिंगसाठी आणून ठेवलेला आहे, कधी कोणाला काय गिफ्ट द्यायचं असेल पॅक करून तर बरा पडतो म्हणून. तर त्याला मी म्हटलं आता हाच कागद लावतो, हाच छान दिसेल आणि जांभळा कलर आहे, त्याच्यावरती डिझाईन आहे, त्यामुळं खूप मस्त उठून दिसत आहे. तर दोन्ही पण बॉक्सला बघा, छोट्या बॉक्सला आणि मोठ्या बॉक्सला सुद्धा सेम ह्याच कागदाने कवर करून घेतलेला आहे आणि छान वाटते की नाही बघा कलर, हा कलरच सुंदर दिसतो, अगदी गडद असा मस्त जांभळा कलर आणि व्यवस्थित करून घेतले. आणि आता ही बघा नॉट आहे जी की आपल्या ब्लाऊजची असते ना, आपण ब्लाऊजला लावतो ती, ती माझ्याकडे होतीच, कारण की माझ्याकडे भरपूर टेलरिंगचं सामान पण होतं जेव्हा आपलं शॉप होतं तेव्हा शॉपमध्ये. तर मी बऱ्याच गोष्टी ज्या की आपल्याला लागतील बाबा कधीतरी अशा म्हणून ठेवलेल्या आहेत, कारण की मला माहिती आहे असं काही ना काहीतरी आपल्याला करावंच लागतं वेगवेगळ्या गोष्टी, आणि त्याच्यासाठी प्रत्येक वेळेला विकत आणण्यापेक्षा आपल्याकडे जे आहे ते जपून ठेवायचं, जेणेकरून त्याचा आपल्याला उपयोग होतो. आता बघा हा पाळणा तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, पाळणा बनवलेला आहे पण ह्याच्यामध्ये एकही बाहेरून विकत आणून वस्तू लावलेली नाहीये आणि सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या आपल्या घरातल्या घरातल्या वस्तूंपासून सुंदर असा हा पाळणा बनवलेला आहे. तुम्हाला फायदेशीर व्हिडिओ आहे. आता लेट होतोय हा व्हिडिओ टाकायला, ॲक्च्युली चार दिवसापूर्वीच हा पाळणा आम्ही बनवून ठेवलेला आणि हा व्हिडिओही शूट करून एडिट करून ठेवला होता, फक्त व्हॉइस ओव्हर टाकायचा होता. व्हॉइस ओव्हर करून आहे ना हा व्हिडिओ तुम्हाला एक दोन दिवसापूर्वी मी टाकणार होते, पण काही कारणास्तव मला हा टाकता नाही आला. पण मी म्हणलं चला आज का होईना पण हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचलाच पाहिजे. ह्या वर्षी नाही तुम्हाला जमलं करायला, पुढच्या वर्षी करताल किंवा मुलांच्या शाळेत तुम्हाला कधी कुठलं काही प्रोजेक्ट असेल, कुठलं काय बनवून द्यायचं असेल अशा प्रकारे पाळणा झोका वगैरे तर तुम्ही बनवू शकता ना. ही आयडिया तुम्हाला कामास येईल ना, म्हणून म्हणलं चला लेट का होईना आज एवढ्या उशिरा पण तुम्हाला व्हिडिओ पोस्ट करावाच असं म्हणून केलेला आहे. तर बघा गोल्डन कलरची जी नॉट होती ना ती पूर्ण लावून घेतलेली आहे, तारेला आपल्या कव्हर केलंय आणि त्याच्यानंतर छोटावाला जे आहे ना आपला पाळणा त्याच्यामध्ये आहे ना दुसरी मोरपंखी कलरची लावली आणि आहे ना वरती बांधण्यासाठी मात्र गोल्डन कलरचीच लावलेली आहे. खूप सुंदर आणि छान पाळणा झालेला आहे. पूजाही आज करायची होती आणि तुमच्यासोबत शेअर करायची होती, पण तीही काही कारणास्तव शेअर करता येणार नाहीये, पण असू द्यात. चला अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या मैत्रिणींनो. व्हिडिओ जर आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, मस्त मस्त अशा कमेंट करा, कारण की असेच नवीन नवीन क्रिएटिव्ह तुम्हाला डेली व्लॉग येत राहणार आहेत आपल्या चॅनलवरती. तर बाळकृष्ण बघा आपले किती छान मस्त पाळण्यामध्ये झुलत आहेत. चला मैत्रिणींनो, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.